माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नारायण राणे साहेब एवढ्या उंचीवरती जाण्यासाठी सहजासहजी नाही मिळालं. अंगावर केसी घेतल्या, भानगडी केल्या, जेलमध्ये गेले, मारामारी केल्या, बरं सगळं दाखवलं. हे काय कोणी वेगळं कोणी सांगायची आवश्यकता नाही. देवेंद्र सांगत ना आम्ही भानगडी करा, आपल्याला जोडून चालायचं, पण त्यांच्या पण काही मंडळींनी थोडा आम्हाला पण जुळून घ्यायला पाहिजे, हा आमचा सल्ला, बाकी काय नाही.
मी ते एक तर भाषण ऐकलेलं नाही एक. दुसरं, आदरणीय राणेसाहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. असा कुठलाही पोलीस रेकॉर्ड त्यांच्या मर्डर केसचा नाही, कुठलाच पोलीस रेकॉर्ड नाही. कदाचित गोगावलेजींना पूर्ण माहिती नसेल. आज संध्याकाळी चहा पाण्याच्या निमित्ताने माझ्या खांद्याला खांदे लावून उभे असतील तर थोडी चहा त्यांना माझ्या वतीने देतो. शेवटी राणे साहेबांनी शिवसेना वाढवली. राणे साहेब शिवसेनेच्या प्रत्येक शिवसैनिकांच्या बरोबर राहिले म्हणून तर बाळासाहेबांनी त्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद दिलं. आणि गोगावलेजी आणि सगळे त्यांचे जुने सहकारी आहेत. आज भेटल्यानंतर मी त्यांच्या थोडा ज्ञानाती भर टाकीन.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.